नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गोड शेवया बनवणार आहोत. तर मी इथे शेवया घेतलेल्या आहेत. ह्या शेवया आम्ही बनवून घेतलेल्या आहेत, गव्हाच्या पिठाच्या बनवून घेतलेल्या आहेत. ह्या वर्षभर टिकतात. तर चला आपण गोड शेवया कशा बनवायच्या ते बघूयात. मी इथे कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेले आहे. या तुपामध्ये आपल्याला शेवया व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचे आहेत. गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे गोल्डन कलर आपल्या शेवयांना आलेला आहे. तर आता आपण यामध्ये गरम पाणी ओतून घेणार आहोत. थंड पाणी ओतायचं नाही, यामध्ये गरम पाणीच ओतायचे आहे. नंतर यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. साखर आपल्याला हवी तेवढी टाकायची आहे. कोणाला गोड आवडत असेल तर जास्त टाकायची, आमच्यामध्ये गोड खात नाही त्यामुळे मी कमी साखर टाकलेली आहे. तर व्यवस्थित मिक्स करून त्याला पाच मिनिट झाकून ठेवायचे आहे. पाच मिनिटानंतर झाकण उघडून बघूयात आपण. तर अजून थोडे पाणी आहे, तर आपण अजून थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. तर आपल्या गोड शेवया तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित सुटसुटीत अशा झालेल्या आहेत. खायलाही खूप छान लागतात. असंच कधी नाश्त्याला काही नसेल तर हे आपण बनवू शकतो. झटपट बनणारी recipe आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.